शहादा नगरपालिकेत एक वेगळंच राजकीय चित्र पाहायला मिळतंय. गड आला पण सिंह गेला. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांचे निकाल जाहीर झाले असून स्थानिक राजकारणात मोठे बदल घडताना दिसत आहेत. विशेषतः शहादा नगरपालिकेचा निकाल सध्या चर्चेचा विषय ठरलाय. शहादा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत जनता विकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांनी विजय मिळवला आहे. अभिजित पाटील यांनी अठरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मते मिळवत भाजपचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील यांचा एक हजार एक्केचाळीस मतांनी पराभव केला आहे. प्राध्यापक मकरंद पाटील यांना सतरा हजार सातशे अठ्ठावन्न मते मिळाली. मात्र खरी राजकीय गंमत आहे ती नगरसेवक पदांच्या निकालात. एकूण एकोणतीस नगरसेवकांपैकी भाजपाला तब्बल वीस जागांवर विजय मिळालाय, तर जनता विकास आघाडीला केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागलंय. म्हणूनच शहाद्यात सध्या एकच चर्चा रंगतेय, गड आला पण सिंह गेला. अभिजित पाटील यांनी समर्थकांसह जोरदार जल्लोष केला. दरम्यान जिल्ह्यातील इतर नगरपालिकांकडे पाहिलं तर नंदुरबार नगरपालिकेत शिवसेना शिंदे गट विजयी ठरली आहे, तर तळोदा आणि नवापूर नगरपालिकेत अनपेक्षितपणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बाजी मारली आहे. चारही नगरपालिकांच्या निकालांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजपची राजकीय ताकद कमी झाली असल्याची चर्चा रंगली आहे. यामुळे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थांचे राजकारण अधिक तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळत चालला असून काँग्रेसला एकही पालिका जिंकता आलेली नाही. Bureau report, Shri news, Sunil Mali, Nandurbar.